शेतकरी मित्रांनो नमस्कार. अ, मी दिगंबर मस्के, माझ्यासोबत अ, MORYA AGRITECH नर्सरी आणि MORYA AGRITECH मॉलचे संचालक सागर शेळके साहेब आहेत. माझ्यासोबत अ, सोनेवाडीचे शेतकरी पण आहेत, भाऊसाहेब फोपशे. तर फोपशे साहेब नमस्कार, सागर सर नमस्कार. तर अ, आपण अ, भाऊसाहेब फोपशेंना अ, MORYA AGRITECH नर्सरी अ, यांच्या नर्सरीमधून अ, ह्या भाऊसाहेब फोपशेंनी अ, झेंडूचे आणि शेवंतीचे अ, रोप आणले होते लागवडीसाठी. तर भाऊसाहेब भाऊसाहेबांना आपण विचारणार आहोत की MORYA AGRITECH नर्सरी च्या रोपांच्या क्वालिटीबद्दल त्यांचं मत काय आहे किंवा त्यांच्या सर्व्हिसबद्दल त्यांचं मत काय आहे. भाऊसाहेब नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा, अ, तुम्ही MORYA AGRITECH नर्सरीमधून सागर शेळके साहेब यांच्या नर्सरीमधून अ, झेंडूचे आणि शेवंतीचे रोपं आणले, तर ह्या झेंडूची व्हरायटी कोणती आहे, जात कोणती आहे?
हा झेंडू अ, विजेता, इंडस कंपनीचा विजेता हा झेंडू आहे.
हा, तर ह्यांच्या क्वालिटीबद्दल, रोपांच्या क्वालिटीबद्दल आणि सर्व्हिसबद्दल तुमचं मत काय?
यांची सर्व्हिस खूप छान आहे. रोपं बी चांगले निघाले.
हा,
अ, रोपं लावताना आम्ही जेवढे रोपं आणले तेवढे रोपं आले, एकही मर झाली नाही, एकही मर झाली नाही.
एकही मर झालेला नाही. हा
आणि शेवंतीचं पण तसंच आहे.
हा
जशी शेवंती जेवढे रोपं आणले एक सुद्धा मर झाली नाही.
हा,
आणि अ, खूप छान क्वालिटी आली शेवंतीची पण.
छान क्वालिटी आली. आणि शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता, अं, ह्यांनी आता सांगितलंच आहे की अं, जे मी रोप आणले आहे एक पण रोप जळालेला नाही किंवा मरलेला नाही. आज कॉम्पिटिशन प्रत्येक धंद्यात एवढी झालेली आहे की लोक सांगताना एक क्वालिटी सांगतात आणि देताना एक, बरोबर आहे का नाही?
हो, बरोबर आहे.
तर अं, आज हा व्हिडिओ क- काढण्याच्या मागचा उद्देश असा आहे की शेतकरी कधीच शेतकऱ्याला खोटं बोलू शकत नाही.
नाही.
तर ह्या भाऊसाहेब फोपशे यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून बाकीच्या पण शेतकऱ्यांना समजू द्या की MORYA AGRITECH कोणत्या नर्सरीमध्ये किती क्वालिटीचे, चांगल्या क्वालिटीचे रोप आहेत. तर अं, दाखवा हे झेंडूची क्वालिटी. तर शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता हा झेंडू आताशी पंचावन्न दिवसाचा आहे. तर अं, विजेता आहे ना, पंचावन्न दिवसाचा आहे.
हो, विजेता.
तुम्ही बघू शकता अं, फुलाची साईज पण एकदम चांगली आहे, तरी त्यांनी अं, एक दोन तोडे केलेले आहेत. भाऊ रोगाला पण जास्त पडत नाही ना, बळी पडत नाही, रोगाला पण बळी पडत नाही.
हो, रोगाला अजिबात बळी नाही पडत.
आणि अं, तुम्ही बघू शकता प्लॉट किती भरून वाटतोय. आता मधी अं, घुसायला लागलं तर मधी जागा सुद्धा नाही पाय ठेवायला, एवढा प्लॉट जुळलेला आहे. तर भाऊ तुम्ही अं, अं, मोरया नर्सरीमधून शेवंतीचे पण रोप आणले होते, शेवंतीच्या रोपांच्या क्वालिटी बद्दल तुमचं मत काय?
हो, शेवंतीचे रोपं पण खूप छान लागले.
हा
अं, ज्यावेळेस आणले त्यावेळेस आम्ही अ, लागवड केली तर त्याच्यानंतर आठ दिवसा आठ दिवसानंतर एकही रोपाची मर झाली नाही.
हा
आणि हो, आणि फवारणी बी कमी लागली.
मर झालं नाही. शेतकरी मित्रांनो
आणि रोपं आणतानाच मुळात चांगले होते, खराब नव्हते.
चांगले होते रोप, चांगले.
कळ्यांची संख्या.
कळ्यांची दाखवा जवळ या. हे बघू शकता, अं, ही जी जात कोणती आहे?
भाग्यश्री व्हाईट.
भाग्यश्री व्हाईट. तर आता सुरू व्हायला लागली कुठंतरी, अं, चालू झालेलं आहे. प- फुलाची क्वालिटी बघा आणि सगळ्यात महत्त्वाचं कळी किती शेड झालेली आहे तुम्ही बघा. फुलाची साईज पण दाखवा ही.
सगळा प्लॉट दाखव एकदा शेतकऱ्यांना. ह्याला कळी किती लागलेली आहे तुम्ही बघू शकता. तर अ, भाऊ, अ, तुम्हाला अजून एकदा विचारतो की एकंदरीत MORYA AGRITECH नर्सरीच्या सर्व्हिसबद्दल आणि अ, रोपांच्या क्वालिटीबद्दल अजून एकदा सांगा, तुमचं तुम्ही किती टक्के समाधानी आहात
त्यांच्याबद्दल आपण अं, पूर्ण शंभर टक्के समाधानी आहोत. त्यांची सर्विस बाकी शेतकऱ्याला बी आज सांगतो की बा तिथून रोपं घेत जा तुम्ही.
आणि बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगता तुम्ही? हा,
अं, रोपाची क्वालिटी खूप छान येते आणि सर्विस खूप छान आहे त्यांची. कॉल केला केला की रोपं पोहोच होतात आणि मार्गदर्शन पण चांगलं, वेळोवेळी प्लॉटवर येऊन व्हिजिट करतात.
आणि मार्गदर्शन पण चांगलं. हा,
मार्गदर्शन खूप छान आहे.
शंभर टक्के शेतकरी मित्रांनो, आज रोप जरी भेटले तरी मार्गदर्शन भेटणं खूप गरजेचं असतं. आज हा शेतकरी नवीन आहे, पहिलीच वेळेस आहे ह्या शेतकऱ्याची. जर ह्या माणसाने मार्गदर्शन किंवा आम्ही मार्गदर्शन नसतं केलं, नुसतं रोपं देऊन उपयोग नाही, तर त्याला सर्व्हिस पण भेटणं गरजेचं असतं. तर अं, आज सर्व्हिसमुळं बरेच प्लॉट वायाला गेलेत. आम्ही बरेच व्हिजिट करतो. आज अं, शेवंती ह्या स्टेजला येऊस तर तुम्ही प्लॉट दाखवा, तुम्ही करपा कुठंच दिसत नाही ह्या प्लॉटला.
शेवंतीचे प्लॉट पाहिलं नाही.
ह्या प्लॉटला करपा कुठंच दिसत नाही. नाहीतर सागर सेठ, आपण आज व्हिजिट किती करतो, करप्या आज अं, कुठून पण पंढरपूरचे शेतकरी, महाराष्ट्रातले कुठले पण शेतकरी आज करप्याला इतके त्रस्त आहेत. पण आपण ह्यांना देताना रोप तर चांगले दिलेच, पण सर्व्हिस ह्यांच्या दुकानाच्या मार्गदर्शनाखाली काही चांगले प्रॉडक्ट दिले, काही औषधं दिले, चांगले औषधं वापरल्यामुळे ह्यांचा प्लॉट अजून चांगला झाला.
हो.
तर अं, शेतकरी मित्रांनो, अं, तुम्हाला काय बोला सागर सर, तुम्हाला काय बोला?
नाही, ठीक आहे, बोला, सा- बोलतो की आपण.
हा, तर अं, शेतकरी मित्रांनो, अं, माझं अं, जाता जाता एवढंच म्हणणं आहे की अं, अं, रोपं सिलेक्ट करताना अं, चांगल्या नर्सरीमध्ये सिलेक्ट करा, ज- जेणेकरून अं, पुढे जाऊन तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं मागास मी सांगितलं की सर्व्हिस बघा, नुसते रोपं भेटून उपयोग नाही, सर्व्हिस पण चांगली भेटली पाहिजे. तर अं, MORYA AGRITECH न नर्सरीच्या अं, रोपांबद्दल किंवा रोपांच्या क्वालिटीबद्दल, सर्व्हिसबद्दल मी सांग सांगण्यापेक्षा हे शेतकऱ्यांनी सांगितलंच आहे. तर एकदा नक्की अं, MORYA AGRITECH अं, नर्सरी अकोळनेर, अं, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर यांच्या अं, नर्सरीला एकदा व्हिजिट द्या. कुठं पण महाराष्ट्रामध्ये कुठं पण तुम्हाला रोपं पाहिजे असतील तर अं, सागर शेळके साहेब तुम्हाला नंबर देतील. सर थोडं बोला, तुमचा नंबर द्या.
अं, माझा माझं नाव सागर शेळके. अं, मोबाईल नंबर शहाण्णव झिरो चार चव्वेचाळीस डबल झिरो डबल झिरो पंचावन्न.
हां, तुम्हाला काय थोडंफार बोलायचं असलं तर बोला.
नाही, ठीक आहे, झालं बोला.
तर अ, शेतकरी मित्रांनो, अ, ह्यांनी यांचा नंबर सांगितलाच आहे, तर आपण त्या व्हिडिओच्या खाली पण नंबर अ, टाकणार आहोत, विशाल शेळके सरांचा, सागर शेळके सरांचा, अमोल शेळके सरांचा. तर अ, एकदा नक्की ह्यांच्या नर्सरीला भेट द्या आणि चांगल्या रोप रोपांची क्वालिटी घ्या आणि निश्चिंत राहा. धन्यवाद.